माझं तर म्हणणं आहे, बीड जिल्ह्यातले 1200च्या 1200 परवाने रद्द करून टाकावे. कशासाठी पिस्तूल लागते? आम्ही आता पाच पाच टर्मचे आमदार झालो, आम्ही अजून पिस्तूलला अर्ज सुद्धा नाही केला. आम्हाला पिस्तूल बी नको, बंदूक बी नको, काहीच नको. कशासाठी लागतं त्यांना? मिरवायला आणि लोकांना धाक दाखवायला. आणि हे असे गुंडांच्या टोळ्या, हे राख वाळू या राखाच्या हे जे लोक आहेत माफिया, राख माफिया, वाळू माफिया, त्याच्यानंतर शिरसाळासारख्या गावामध्ये गायरान माफिया, कोणाच्या बी दुसऱ्याच्या जमिनी लाटायच्या, कोणाची पण मेजर चौकातली जागा दिसली की ही जागा आमचीच मानायची, याच्यासाठी पिस्तूल पाहिजेत का? मला वाटतं 1200 पैकी 600 तर पिस्तूल हे परळी मतदारसंघातलेच असावेत. 1200 पैकी 600 पिस्तूल परळी मतदारसंघातले, आका आका आणि आकाच्या भागातलेच आहे, बाहेरचे कमी आहेत. लागेल, तपास चालू आहे, शांतता, कोर्ट चालू आहे ना, तसं शांतता घ्या, तपास चालू आहे आणि पुढे आल्याच्या नंतर निश्चितपणे त्यातला मार्ग निघेल.